चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खूपच महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त आपण प्रश्न पाहणार आहोत. सामान्य ज्ञानाचे, सामान्य विज्ञानाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. तर लवकर लवकर जॉईन व्हा. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. तर याचं उत्तर सांगायचा प्रयत्न करा. मानवी शरीरात श्वसनाचे मुख्य अवयव कोणते आहे? ए फुफ्फुस, बी नाक, सी श्वसननलिका, डी इतर. तर सांगा विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर. आवाज येतोय ना माझा? चला तर आपण थोडा वेळ 5 मिनिटांसाठी थांबूयात. विद्यार्थी जुळे लोक. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, साईडचं जे बेल आयकॉन आहे ते त्याला क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर द्या या प्रश्नाचं उत्तर. आपण या प्रश्नाचं उत्तर पाहणार आहोत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए फुफ्फुस. मानवी शरीरात श्वसनाचे मुख्य अवयव कोणता? तर ए फुफ्फुस. पुढील प्रश्न पाहणार आहोत आपण. पुढीलपैकी कोणता रोग श्वसन प्रणालीशी संबंधित आहे? ए अतिसार, B TB, C pneumonia, D B आणि सी दोन्ही बी.
I think मला इथे व्हर्टिकलमध्येच हॉरिझॉन्टल घ्यायला लागत होता. पुढीलपैकी कोणता रोग श्वसन प्रणालीशी संबंधित आहे? उत्तर द्या. ए अतिसार, B TB, C pneumonia, D B आणि सी दोन्ही. तर याचं योग्य उत्तर आहे डी, बी आणि सी दोन्हीही. चला तर पुढील प्रश्न पाहणार आहोत आपण. उच्च रक्तदाबाच्या स्थितीला काय म्हणतात? ए हायपोटेन्शन, बी अर्धांगवायू, सी उच्च रक्तदाब, डी यापैकी काही नाही. रक्तदाबाच्या स्थितीला काय म्हणतात? उत्तर माहिती असल्यास कमेंट करून सांगा. तर चला तर याचं योग्य उत्तर आहे ए हायपोटेन्शन. उच्च रक्तदाबाच्या स्थितीला काय म्हणतात? तर ए हायपोटेन्शन म्हणतात. काय म्हणतात? ए हायपोटेन्शन असं म्हटलं जातं. उच्च रक्तदाबाच्या स्थितीला काय म्हणतात? तर हायपोटेन्शन म्हणतात. पुढील प्रश्न पाहणार आहोत आपण. उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करत चला, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस मिळेल, तुमची सुद्धा प्रॅक्टिस होईल. कोणत्या प्रक्रियेद्वारे वनस्पतीमधून जास्त पाणी बाहेर टाकले जाते, काढले जाते? कोणत्या प्रक्रियेद्वारे वनस्पतीमधून जास्त पाणी बाहेर काढले जाते? ए श्वसन, बी बाष्पोत्सर्जन, बी उत्सर्जन, डी प्रकाश संश्लेषण. चला तर 3 सेकंदाचा तुम्हाला टाइम मिळेल उत्तर सांगण्याचा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सांगा उत्तर कमेंट करून सांगा. तर याचं योग्य उत्तर आहे बी बाष्पोत्सर्जन. कोणता आहे? बाष्पोत्सर्जन. बी याचं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, पुढचा प्रश्न पाहणार आहोत आपण. खालीलपैकी कोणास प्रकाश संश्लेषण अंग असे म्हणतात? खालीलपैकी कोणास प्रकाश संश्लेषण अंग असे म्हटलं जातं? ए पाने, बी हरित लवक, सी स्टोमाटा, डी रूट. सांगा उत्तर कमेंट करून सांगा. उत्तर माहिती असल्यास कमेंट करून सांगा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 3 सेकंदाचा वेळ दिला जाईल. उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे लवकर लवकर. खालीलपैकी कोणास प्रकाश संश्लेषण अंग असं म्हटलं जातं? ए पाने, बी हरित लवक, सी स्टोमाटा, डी रूट. चला तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ए पाने. खालीलपैकी कोणास प्रकाश संश्लेषण अंग म्हणतात? तर पाने याला प्रकाश संश्लेषणचं अंग असं म्हटलं जातं. पुढील प्रश्न आपण पाहूयात. वनस्पतीमध्ये हवेचे देवाणघेवाण करण्याचे काम कोणते अंग करते? वनस्पतीमध्ये हवेचे देवाणघेवाण करण्याचे काम कोणते अंग करते? तर ए रूट, बी छिद्र, सी फांदी, डी खोड. ए रूट, बी छिद्र, सी फांदी, डी खोड. चला तर उत्तर कमेंट करून सांगा. 3 सेकंदाचा वेळ तुम्हाला दिला जाईल. या 3 सेकंदामध्ये तुमचं उत्तर देऊन झालं पाहिजे. चला तर याचं उत्तर आहे बी छिद्र. पुढील प्रश्न घेणार आहोत आपण. आपल्याला खूप सारे प्रश्न आहे. फुफ्फुसाचा आकार कसा असतो? फुफ्फुसाचा आकार कसा असतो? ए गोलाकार, बी दंड गोलाकार, सी शंकूच्या आकाराचा, डी लंबगोल. उत्तर कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी शंकूच्या आकाराचा. फुफ्फुसाचा आकार कसा असतो? तर सी शंकूच्या आकाराचा असा असतो. शंकूच्या आकाराचा फुफ्फुसाचा आकार असा असतो. तर पुढील प्रश्न आपण पाहणार आहोत. अन्नाचे पाचन म्हणजे कोणत्या प्रकारची प्रतिक्रिया आहे? अन्नाचे पाचन म्हणजे कोणत्या प्रकारची प्रतिक्रिया आहे? ए पचनक्रिया, बी संयोजन, सी कपात, डी विस्थापन.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, 30 सेकंदात तुम्हाला उत्तर द्यायचं आहे, कमेंट करून सांगा लवकर लवकर. हेच प्रश्न तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षेकरिता, MPSC, इतर सरळ सेवा भरतीसाठी सुद्धा हेच विचारल्या जातील. अत्यंत उपयुक्त प्रश्न आहेत. तर याचं उत्तर आहे ए पचनक्रिया. ए पचनक्रिया याचं योगदान म्हणजे कोणत्या प्रकारची प्रतिक्रिया? तर ए पचनक्रिया. पुढील प्रश्न आहे, शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? ए लाळ ग्रंथी, बी थायरॉइड, सी यकृत, डी जठर. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सांगा उत्तर, शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? चला तर याचं योग्य उत्तर आहे सी यकृत. यकृत याचं योग्य उत्तर आहे. शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? तर सी यकृत याचं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न पाहणार आहोत आपण. मानवातील मादी प्रजननाच्या अवयवातून कोणता संप्रेरक स्राव होतो? मानवातील मादी प्रजननाच्या अवयवातून कोणता संप्रेरक स्राव होतो? तर A oestrogen, B progesterone, C relaxin, D सर्व विधाने सत्य आहेत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सांगण्याचा प्रयत्न करा. तर याचं योग्य उत्तर आहे सी रिलॅक्सिन. याचं योग्य उत्तर आहे सी रिलॅक्सिन. चला तर पुढील प्रश्न पाहणार आहोत आपण. मानवातील ऐच्छिक हालचाली कोण नियंत्रित करते? मानवातील ऐच्छिक हालचाली कोण नियंत्रित करते? A cerebrum, B thyroid, C cerebellum, D यापैकी काही नाही. चला तर विद्यार्थी मित्रांनो, 30 सेकंदाचा वेळ दिलेला आहे, तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. कोण लवकर लवकर सांगते, जो आज सांगेल त्याचं नाव घेतलं जाईल. मानवातील ऐच्छिक हालचाली कोण नियंत्रित करते?
चला तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे ए सेरेब्रम. कोणतं उत्तर आहे? सेरेब्रम. ए याचं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न पाहणार आहोत आपण. चला तर विद्यार्थी मित्रांनो, शरीराचे तापमान कोठे नियंत्रित केले जाते? शरीराचे तापमान कोठे नियंत्रित केले जाते? ए पाठीचा कणा, बी सेरेबेलम, सी हायपोथेलमस, डी पियुष ग्रंथी. कुठे केले जाते? शरीराचे तापमान कुठे नियंत्रित केले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे ए हायपोथेलम, ए हायपोथेलेमस. याचं योग्य उत्तर आहे सी. सी याचं योग्य उत्तर आहे हायपोथेलेमस. याचं योग्य उत्तर आहे. शरीराचे तापमान कुठे नियंत्रित होते? तर हायपोथेलेमस इथं होते. पुढील प्रश्न पाहणार आहोत. अमिबामध्ये अन्न कोण सेवन करते? अमिबामध्ये अन्न कोण सेवन? ए छदमपाद, बी तोंड, सी सेलिया, डी गुदद्वार. चला तर विद्यार्थी मित्रांनो, 30 सेकंदाचा वेळ तुम्हाला दिला जाईल. त्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन आन्सर सांगायचा आहे कमेंट बॉक्समध्ये. हे सर्व स्पर्धा परीक्षेसाठी, Police bharti, MPSC करिता अतिशय उपयुक्त प्रश्न आहे. तुम्हाला द्यायचा आहे याचं उत्तर. तुमची सुद्धा प्रॅक्टिस होणार आहे याच्यात. सांगण्याचा प्रयत्न करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ए छदमपाद. योग्य उत्तर आहे ए छदमपाद. पुढीलपैकी कोणता एन्झाईम लाळेमध्ये आढळतो? A pepsin, B trypsin, C ptyalin, D chymotrypsin. योग्य उत्तर सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करत चला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. आपण असेच दररोज आपण घेणार आहे आता लाईव्हमध्ये, जेणेकरून तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षेकरिता प्रॅक्टिस होणार आहे. तर याचे योग्य उत्तर आहे सी. योग्य उत्तर आहे सी टायलिन. पुढील प्रश्न आहे, यापैकी कोणत्या क्रियेमध्ये मनुष्य श्वास ग्रहण करतो तसेच बाहेर सोडतो? ए श्वसन, बी श्वासोच्छवास, सी प्रश्वसन, सी फेरफार, डी फेरफार. सांगण्याचा प्रयत्न करत चला विद्यार्थी मित्रांनो.
कोशिकाचा वापर केला जातो? ए अमिनो आम्ल, बी ग्लुकोज, सी स्निग्ध आम्ल, डी सुक्रोज. चला तर विद्यार्थी मित्रांनो, 30 सेकंदाचा वेळ दिलेला आहे तुम्हाला, सांगण्याचा प्रयत्न करत चला. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त सामान्य विज्ञानाचे प्रश्न आहेत. सायन्सचे प्रश्न घेणार आहोत आपण, जे की सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असतात, खास करून MPSC मध्ये सुद्धा विचारले जातात. चला तर याचं उत्तर आहे बी ग्लुकोज. बी ग्लुकोज याचं उत्तर आहे बी ग्लुकोज. ऊर्जा उत्पादनासाठी कोणत्या कोशिकाचा वापर केला जातो? तर बी ग्लुकोज, ग्लुकोज कोशिकाचा वापर केला जातो. पुढील प्रश्न पाहणार आहोत आपण. कोणत्या प्रक्रियेमुळे बाह्य वातावरणातील ऑक्सिजन वनस्पतीतील कोशिकांपर्यंत पोहोचते? कोणत्या प्रक्रियेमुळे बाह्य वातावरणातील ऑक्सिजन वनस्पतीतील कोशिकांपर्यंत पोहोचते? ए किण्वन, बी प्रसार, सी दहन, डी प्रकाश संश्लेषण. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सांगण्याचा प्रयत्न करत चला. अगदी मोफत तुम्हाला करायचे आहे, द्या सुद्धा प्रश्नांची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच द्या. इथंच तुमची प्रॅक्टिस मोफत होऊ शकते, तुम्हाला कुठेच जायची गरज नाही आहे, ना कोणाची प्रॅक्टिस घ्यायची गरज आहे ना काही ना काही. तुम्हाला अगदी मोफत प्रश्न मिळणार आहे तिथे प्रॅक्टिस करण्यासाठी. फायदा घेत चला. चला तर याचं उत्तर पाहूयात आपण. बी प्रसार. बी प्रसार याचं योग्य उत्तर आहे. कोणत्या प्रक्रियेमुळे बाह्य वातावरणातील ऑक्सिजन वनस्पतीतील कोशिकांपर्यंत पोहोचते? तर बी प्रसार, प्रसार मार्फत पोहोचते. पुढील प्रश्न आहे, हार्मोन शब्दाचे हे नामकरण कोणी केले? हार्मोन शब्दाचे नामकरण कोणी केले? A Robert, B Aristotle, C Starling, D Brown Porter. चला तर विद्यार्थी मित्रांनो सांगा, उत्तर कमेंट करून सांगा. चला सांगायचा प्रयत्न करत चला. तर याचं योग्य उत्तर आहे सी स्टर्लिंग. सी स्टर्लिंग याचं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न पाहणार आहोत आपण. जीवशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? A Lamarck, B Darwin, C Aristotle, D V Linnaeus.
बरोबर आहे पंकज मदन कारजी, योग्य उत्तर दिलं आहे तुम्ही. तर योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, वनस्पतीमध्ये खाद्यपदार्थाच्या स्थानांतराचे मुख्य रूप कोणते आहे? A glucose, B starch, C sucrose, D प्रथिने. उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो. वनस्पतीमध्ये खाद्यपदार्थाच्या स्थानांतराचे मुख्य रूप कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सी सुक्रोज. वनस्पतीमध्ये खाद्यपदार्थ स्थानांतराचे मुख्य रूप कोणते? तर सी सुक्रोज. याचं उत्तर आहे सी, योग्य उत्तर आहे सी सुक्रोज. पुढील प्रश्न आहे, निरोगी माणसाचे रक्तदाब किती असते? निरोगी माणसाचे रक्तदाब किती असते? ए 90 ते 60, बी 120 ते 80, सी 200 ते 130, डी 140 ते 160. निरोगी माणसाचे रक्तदाब किती असते? सांगा उत्तर कमेंट करून. तर विद्यार्थी मित्रांनो सांगण्याचा प्रयत्न चला. तर याचं योग्य उत्तर आहे निरोगी माणसा. पुढील प्रश्न आहोत आपण, वास घेण्याच्या मनुष्याच्या क्षमतेचे नियमन कोण करते? वास घेण्याच्या मनुष्याच्या क्षमतेचे नियमन कोण करते? उत्तर सांगण्याचा सेवा भरतीसाठी उपयुक्त प्रश्न आहेत, अगदी मोफत. प्रॅक्टिस तुम्हाला करायची असेल तर नक्कीच जॉईन करा. तर याचं योग्य उत्तर आहे घ्राणेंद्रिय. वास घेण्याच्या मनुष्याच्या क्षमतेचे नियमन कोण करते? बी घाणे. तर याचे उत्तर आहे डी इन्सुलिनमुळे. रक्तातील ग्लुकोजचे प्रमाण कोणत्या कार्बन डायऑक्साईड वातावरणात किती टक्के प्रमाणात आढळ करू का बंद? तर याचं योग्य उत्तर आहे सी लिओन हॉक लावला सर्वप्रथम जीवाणूचा शोध.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. आजचं लेक्चर आपण इथंच थांबूया लाईव्हचं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले चॅनलवर नक्कीच व्हिजिट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.